कोपरगाव तालुक्यातील आशा स्वयंसेविकांनी अवयवदानाची शपथ घेत फॉर्म भरून एका वेगळ्या पद्धतीने महिला दिन साजरा केला आहे. डॉक्टर अशोक गावित्रे हे अनेक वर्षांपासून अवयवदानाचे महत्त्व पटवून देत आहेत. मोहन फाउंडेशन तसेच Federation of Body and Organ Donation, Maharashtra शासन यांच्या माध्यमातून अवयवदानविषयी प्रबोधन करतायत. अवयवदान ही देशाची तसेच राज्याची देखील गरज असून देशात पाच लक्ष मृत्यू हे दरवर्षी अवयव न मिळाल्यामुळे होतात. आजही अवयवदानविषयी शास्त्रीय माहिती नसल्याने आणि गैरसमज असल्याने अवयवदान होताना दिसत नाही. मात्र आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आशा स्वयंसेविकांनी अवयवदानाचा संकल्प करत जनजागृती केली आहे.
आज जागतिक महिला दिन आहे. स आम्ही अ, सर्व महिलांना जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दे देऊ देते आणि आम्ही सर्व आशा स्वयंसेविका अ, या अ, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने एक आगळा वेगळा कार्यक्रम करीत आहोत आणि स आम्ही स्वतः हे अवयवदानचा फॉर्म भरलेला आहे आणि सगळ्यांना जनजागृती करून आम्ही हे फॉर्म भरायला इच्छुक करणार आहे आणि ती शपथ आज आम्ही घेतलेली आहे.
आम्ही स्वतः अवयवदानाबद्दल फॉर्म भरलेले आहेत. तसेच इतरांनाही प्रवृत्त कर यापुढे इतरांनाही आम्ही प्रवृत्त प्रवृत्त करणार आहोत.
या ठिकाणी आम्हाला डॉक्टर अशोक गावित्रे सरांनी अ, मौलिक असे मार्गदर्शन केलेले आहे. या अ, म- अ, अभियानामध्ये अ, सरांनी अवयवाचे अवयवदानाचे म महत्त्व पटवून दिलेले आहे. त्याच ठिकाणी अ, आशा स्व स्वयंसेविका आणि संपूर्ण आ, प्राथमिक आरोग्य केंद्राचा स्टाफही उपस्थित होता. बरे अ, बऱ्याच जणांनी अवयवदाना बद अवयवदानाचे महत्त्व समजावून घेऊन बरेचसे फॉर्मही भरलेले आहे.
दानाची आम्ही शपथही घेतली आहे, तशी फॉर्म देखील भरले आहेत. त्याचंच मार्गदर्शन आम्ही सर्वांना करणार आहे, कारण अवयदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. अवयदान असं आहे की म्हणजे काही काही गरीब असतात त्यांना हे नसतं का आपल्याला अवयव प्राप्त करून घ्यायचे. खूप काही काही ठिकाणी कंडिशन डेंजर असतात. काही काही फॅमिलीचा मेंबर असं असतं का सगळं त्या फॅमिलीचा त्या माणसावर चाललेलं असतं, पण त्या माणसाची कंडिशन फॅमिलीचं असं असतं का त्या माणसाला वेळेवर अवयव नाही भेटत, त्यामुळे त्यांचे त्या फॅमिलीतल्या सगळंच म्हणजे ढासळतं. एका माणसामुळे अख्खी फॅमिलीचं नुकसान होतं. तर आपल्या एका अवयवामुळे जर एखादं कुटुंब वाचतंय, एखादं जीवन वाचतंय, तर अवयदान करणं हे सर्वात श्रेष्ठ.
आम्ही जागतिक महिला दिनानिमित्त आम्हाला कानडे मॅडम आणि डॉक्टर अशोक गावित्रे यांनी अ, अ, अवय अवयवदानाविषयी चांगली माहिती दिली आणि आम्ही फॉर्म पण भरले आहेत. या.
अ, कोपरगाव तालुक्यातील सर्व आशा स्वयंसेविका ह्या अवयवदान मोहिमेमध्ये सुसज्ज झालेल्या आहेत आणि त्या पूर्ण त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व अ, गरजू जनतेपर्यंत ही माहिती पुरवणार आहेत.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या दिनानिमित्त आम्ही आज महिला म्हणून एक पाऊल पुढचं पुढं टाकलेलं आहे.
म्हणजे एक महिला म्हणून हे हे ज्या आशा पद आम्ही स्वीकारलेलं आहे, या आशा पदावर आम्ही शासनाच्या सर्व योजना तळागाळातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवतो, माहिती व्यवस्थित समजून सांगतो. आज एक नवीन पाऊल पुढे टाकलेलं आहे, त्यामध्ये अवयवदानाचं महत्त्व आम्ही जनतेला पटवून देणार आहोत. त्याची सुरुवात आम्ही स्वतःपासून केलेली आहे.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशी ही अवयवदानाची महती सांगता येईल. आपण मृत्यू झाल्यानंतर आपले सर्व आयुष्य सर्व अवयव हे जळून राखच होतात, पण आज समाजामध्ये असे कित्येक लोक आहेत ज्यांना डोळे नाही आहे, कुणाला किडनी नाही आहे, कुणाला आंतरिक जे अवयव असतात ते भेटत नाही आणि कितीतरी लाखो रुपयामध्ये त्याची किंमत होती. पण याच्यामुळं मृ रुग्णांचा मृत्यू होण्यापेक्षा आपण मरणो मरणानंतर जर आपण अवयवदान केलं तर त्या नक्कीच रुग्णांना आपल्याला जीवदान भेटू शकन. आणि हे.
अवयवदानाचं महत्त्व आम्हाला समजावून सांगितलं की अवयवदान कसं महत्त्वाचं आहे. या क्षेत्रात बरेच वेळा असं होतं की महिला मागे पडतात, अवयवदानाची माहिती नसते. मला स्वतःला देखील फॉर्म कसा भरायचा, अवयवदान नेमकं कसं करायचं याची माहिती नव्हती. तर डॉक्टर गावित्रे सरांनी खूप सुंदर अशी माहिती दिली आणि समजावून सांगितलं, फॉर्म भरायला शिकवलं.
आम्हाला यापूर्वी माहिती नव्हतं का अवयवदान कसं करायचं किंवा त्याचा फॉर्म वगैरे असतो तो कसा भरायचा. तर आज प्राथमिक आरोग्य केंद्र वारी येथे सरांनी आमची त्या संदर्भात मीटिंग घेतलेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला खूप छान अशी सुंदर माहिती सांगितली. फॉर्म कसा भरायचा, सबमिट कसा करायचा ते सरांनी दाखवलं आहे आम्हाला. आणि त्याचं क्यू आर व्हायरल झालेला आहे, त्याच्यावरती जर तुम्हाला फॉर्म भरायचा असलं तर त्या क्यू आर कोडवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता.
आज आम्ही सर्व आशांनी अवयवदानाची शपथ घेतलेली आहे. फॉर्म पण भरलेले आहे. जागतिक महिला निमित्त आम्ही हा कार्यक्रम आज साजरा केलेला आहे.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही सर्व आशा स्वयंसेविका एका ठिकाणी जमून आगळा वेगळा कार्यक्रम घेतला आहे. यामध्ये अ, अवयवदानाविषयी माहिती सांगितली आहे. अवयवदानाचा फॉर्मही आम्ही कसा भरायचा ते शिकलो व फॉर्म भरलाही आहे. अ, तसेच आम्ही या कार्यक्रमाची माहिती आमच्या भागामध्ये गोरगरीब सगळ्या महिलांना सांगू व या माहितीचा प्रचार करू.
आणि आज आम्ही अवयवदानानिमित्त शपथ घेऊन आम्ही स्वतःही फॉर्म भरलेले आहेत आणि सर्वसामान्यांपर्यंत ही माहिती आम्ही पोहोच करणार आहेत आणि आजपासूनच हे काम आम्ही सुरू केलेले आहे.
ते डॉक्टर अशोक गावित्रे यांच्या मार्गदर्शनाने ते आम्हाला अवयवदानाची फॉर्म देखील त्यांनी समजावून सांगितले आणि आम्ही या अवयवदानाचं मानवी शरीर हे नश्वर आहे आणि ते पुढं कोणाच्या तरी उपयोगात पडावं यासाठी ही अवयवदानाची प्रतिज्ञा आम्ही आज घेतली आहे आणि याची जनजागृती आम्ही सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रत्येक पर्यंत घेऊन जाऊ.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्व आरोग्य विभागा आरोग्य विभागाचे कर्मचारी व आशाताई यांनी अवयवदानासंदर्भात प्रचार व प्रसार करण्याचा निश्चय केलेला आहे. निश्चितच आपल्या भारत देशामध्ये अवयवदानासंदर्भात जनजागृतीचा निश्चितच अभाव आहे. आपल्याकडे अपघातामध्ये निकामी झालेले बरेचसे रुग्ण अवयव दानाअभावी आज वेटिंगला आहेत आणि निश्चितच त्यांना आपली आपल्या अवयवाची मृत्यू पश्चात आवश्यकता आहे. तरी आपण आज सगळे नागरिक या संकल्प करून या मोहिमेमध्ये आपण सगळ्या जणांनी आपला सहभाग नोंदवावा हीच या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.